ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोतवाली नगर तालुका पोलीस स्टेशन, MIDC police station हद्दीमधील दुकानांवरती झालेल्या घरफोडीची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. या घटनेमधील 2 जणांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. 1 जुलै रोजी अहिल्यानगर शहरामधील संजय लुनिया यांच्या पशुखाद्याच्या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून दुकानामधील रोकड चोरण्यात आली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा तपास करत असताना हा गुन्हा अकबर लुकमान खान आणि त्याच्या साथीदारांनी केले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार अकबर खान हा राधाबाई काळे महाविद्यालय परिसरामध्ये येणार आहे अशी माहिती पोलिसांना 3 जुलै रोजी मिळाली होती. दरम्यान पोलीस पथकानं सापळा रचून घटनेमधील आरोपी अकबर लुकमान खान आणि आर्यन पप्पू शेख या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांनी त्यांचा साथीदार समीर बालम शेख असल्याचं सांगितलंय. पोलीस पथकामधील अंमलदार बापूसाहेब फुलाने तसेच संदीप पवार, शाहिद शेख, मयूर गायकवाड, रवींद्र घुंगासे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, महादेव भांड यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 1 तारखेच्या रात्री मार्केट यार्ड परिसरामध्ये काही व्यापाऱ्यांचे शटर उचकटून आणि रोख रक्कम घेऊन साधारण 3 आरोपी हे पसार झालेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार अकबर लुकमान खान, राहणार अहिल्यानगर, याला त्याच्या जोडीदारासह ताब्यात घेतलेला आहे. एकूण 3 लोकांचा याच्यामध्ये समावेश आढळून आलेला आहे. त्यांच्याकडनं नगर तालुका आणि कॅम्प आणि कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील 3 घरफोड्या या ओपन करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
शावी शेख, c 24 taas, Sangamner. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.